मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, अखेर महागाई भत्त्यामध्ये चार टक्के वाढ करण्याबाबत राज्य शासनाकडून शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. त्याबद्दलची सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. त्या मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, महागाई भत्त्यामध्ये चार टक्के वाढ करण्याबाबत राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाकडून अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सविस्तर शासन निर्णय पुढीलप्रमाणे पहा. मित्रांनो, भारत सरकारच्या वित्त मंत्रालय विभागाच्या क्रमांक एक एक दोन हजार चोवीस ई टू बी दिनांक बारा मार्च दोन हजार चोवीसच्या कार्यालयीन ज्ञापनाची प्रत ही महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवामधील अधिकाऱ्यासंदर्भात माहिती व योग्य त्या कारवाईकरता अग्रेषित करण्यात आलेली आहे. सदर केंद्र शासनाच्या वित्त मंत्रालयाच्या नमूद ज्ञापनानुसार दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून लागू करण्यात आलेल्या चार टक्के वाढीव दराने महागाई भत्ता व ज्ञापनामध्ये नमूद करण्यात आलेल्या इतर तरतुदी महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवामधील अधिकाऱ्यांना लागू असणार आहे व त्यानुसार दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून पन्नास टक्के दराने महागाई भत्ता अनुदेय असणार आहे. इथं आपण दोन्ही जी आर दाखवत आहोत पहा मित्रांनो. तर मित्रांनो, या आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.